नांदगाव तालुक्यातील परधाडी येथील रशीद हुसेन शेख हा दिवसाढवळ्या राजरोसपणे कत्तलखान्यात जनावरांना घेऊन जाताना पाहावयास मिळत आहे. कोणत्याही प्रकारचं भय राहिलेलं नाही. दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता परधाडी येथील आरोपी रशीद हुसेन शेख व वाहन चालक जिहादी वैभव केशव वाघ हे परधाडी येथील दलाल दौलत मोरे यांच्याकडून एक हजार रुपये इसार देत जनावरे खरेदी करून त्यांचा अमानुषपणे दोरीच्या साहाय्याने हातपाय बांधून गाडी क्रमांक एम एच वीस जी सी बेचाळीस एकोणतीस मधून घेऊन जात होते. बुलढाणा येथील काही गाई भरून पुढे देवगाव तालुका वैजापूर येथील आरोपी याला पोहोचण्यासाठी घेऊन चालले होते. आरोपी यांच्याकडून माहिती समोर येताच परधाडी व नांदगाव येथील हिंदुत्ववादी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गाडी ताब्यात घेऊन नांदगाव पोलीस ठाण्याला पाचारण करून नांदगाव पोलीस ठाण्यात गाई व गाडी जमा केली. Lokshastra News विशेष प्रतिनिधी, नांदगाव.